नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली 12 तारखेला माझ्या फार्मवरती कोंबडी आजारी पडली होती आणि मी तिला घरगुती उपाय केले होते आणि तो मी ॲक्च्युली व्हिडिओ पण टाकला होता आणि तो व्हिडिओ बघून ॲक्च्युली बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की जी आजारी कोंबडी होती, जिला तुम्ही घरगुती उपाय केले, ती कोंबडी कशी आहे आणि तिचा व्हिडिओ टाका. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे ॲक्च्युली आम्ही त्याच ह्याच्यावरती राहिलो नव्हतो, तिला वेगळं ठेवून आम्ही तिला धुरी दिली होती कडुलिंबाच्या पानाची, परत तिला प्यायला लसणीचं पाणी दिलं होतं आम्ही. तर असं घरगुती उपाय 2-4 घरगुती उपाय आम्ही केले होते आणि त्या उपायाने ती उपचाराने ती बरीही झाली. तर मी तुम्हाला दाखवतो ती कोंबडी. आणि हे बघा, आणि मी हे सजेस्ट करेन तुम्हाला की जर तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात जर कोंबड्या असतील, ही बघा ही ती कोंबडी आहे, हिची प्रकृती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. हे बघा, एकदम एक 4-5 दिवसानंतर आम्ही तिला बाहेर सोडलं तर ते एकदम व्यवस्थित तिची प्रकृती आहे, एकदम छान आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेन की आमच्याकडे ह्या कमी कोंबड्या आहेत, जवळजवळ एक 100 सव्वाशेपर्यंत ह्या कोंबड्या असतील तर तुम्ही घरगुती उपाय करू शकता ह्या एवढ्या कोंबड्यांवरती. पण जर तुमच्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये कोंबड्या असतील तर जिथे जास्त गर्दी असेल तिथे जास्त आजार होतात. तर तुम्ही घरगुती उपाय करा, पण त्याच्याबरोबर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सुद्धा तुम्ही कोंबड्यांवरती उपचार करा, हे मी तुम्हाला सजेस्ट करेन. तर ॲक्च्युली माझ्याकडे ही जागा बरीच आहे, कोंबड्या तशा माझ्याकडे कमी आहेत. हे बघा, मग त्यांना फिरण्यासाठी तरी बरीच जागा आहे आणि त्यांना ते आतमध्ये आम्ही संध्याकाळचं ह्या शेडमध्ये ठेवतो आम्ही, त्यांना लॉक करून जातो आम्ही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.